घरोघरी किंवा सार्वजनिक ठिकाणी जाऊन ख्रिस्ती धर्माचा प्रचार प्रसार करणं इथपर्यंत ठीक आहे, पण आता चक्क आपल्या देवीच्या मंदिरातच देवीला ख्रिश्चन धार्मिक वस्त्र परिधान केल्याचा एक धक्कादायक प्रकार समोर आलाय. चेंबूरच्या वाशीनाका इथल्या परिसरातील कालीमाता मंदिरात कालीमातेला मदर मेरीचे कपडे घालून सजवण्यात आल्याचा प्रकार समोर आला. कालीमाता म्हणजे हिंदूंचं श्रद्धास्थान. ज्यावेळी त्या परिसरातले नागरिक तिथे गेले तेव्हा हा सगळा प्रकार उघडकीस आला. सुदैवाने चेंबूर परिसरातले हिंदू हे सजग असल्यामुळे हा सगळा कट उधळला गेला. ज्यावेळी या सगळ्या प्रकाराबद्दल तिथल्या पुजाऱ्याला, रमेश असं त्याचं नाव आहे, त्याला याबाबत विचारणा करण्यात आली तेव्हा त्याने असं सांगितलं की स्वतः काली मातेने माझ्या स्वप्नात येऊन मला मदर मेरीच्या रूपात सजवण्याची सूचना केली. आता हे असं उत्तर ऐकल्यावर कोणालाही राग येईल. तिथल्या सगळ्या हिंदू लोकांना सुद्धा राग आला आणि त्यांनी त्या रमेशला म्हणजे त्या पुजाऱ्याला पोलिसांच्या ताब्यात दिलं. मुंबई परिसरात गेल्या अनेक वर्षात ख्रिस्ती लोकांची संख्या ही झपाट्याने वाढतीये. विकिपीडिया आणि चर्चच्या अधिकृत वेबसाईटवर असलेल्या माहितीनुसार दोन हजार तेवीसच्या तुलनेत मुंबईतील चर्चच्या एकूण संख्येत सहा पॉईंट एकोणऐंशी टक्के वाढ झाली आहे आणि सध्या मुंबईमध्ये एकूण सातशे शहाण्णव चर्च आहेत. ख्रिस्ती लोकांच्या संख्येत सुद्धा, त्यांच्या समाजात सुद्धा पाच टक्क्याने वाढ झाली आहे आणि हे धोकादायक आहे. चेंबूर परिसरात सुद्धा गेल्या अनेक वर्षांपासून ख्रिस्ती लोकांच्या संख्येत लक्षणीय वाढ झाली आहे. आता मंदिरातला हा सगळा प्रकार समोर आल्यानंतर तिथल्या स्थानिक लोकांनी हे जे ख्रिस्ती मिशनरी असतात ते कशा पद्धतीने धर्मप्रसार करतात याविषयी सुद्धा सांगितलंय. मिशनरी संस्था ख्रिस्ती धर्माच्या अनुयायांना आर्थिक मदत देऊन अधिकाधिक धर्मप्रसार करण्यासाठी प्रवृत्त करतात. यातल्या अनेक संस्थांना अमेरिका किंवा ऑस्ट्रेलिया सारख्या देशातून आर्थिक मदत दिली जाते. चेंबूर कॅम्प, वाशीनाका, भारतनगर अशा अनेक भागांमध्ये ख्रिस्ती धर्मप्रसारक महिला तपकिरी रंगाच्या साड्या नेसून कोणी मासा आपल्या गळाला लागतोय का याचा शोध घेत घरोघरी फिरत असतात. आता हे फक्त चेंबूर परिसरातच होतं का? तर नाही. महाराष्ट्रातल्या अनेक भागांमध्ये ख्रिस्ती धर्मप्रसारक महिला अशा पद्धतीने काम करत असतात. हे ख्रिस्ती मिशनरी जेव्हा भारतात आले तेव्हा त्यांच्या लक्षात आलं की इथली धार्मिक मुळं जी आहेत किंवा संस्कृतीची जी मुळं आहेत ती खूप मजबूत आहेत. अनेक प्रयत्नानंतर एखादा मासा गळाला लागतो हे जेव्हा त्यांच्या लक्षात आलं तेव्हा त्यांनी त्यांची कामाची पद्धत बदलली. मग हिंदूंच्या परंपरा, धार्मिक प्रतीकं, दैवत यांच्या श्रद्धा वापरून त्यांनी लोकांना भुलवायला किंवा आमिष दाखवायला सुरुवात केली.
भगवे कपडे घालणं, बायबलला येशूवेद असं नाव देणं, मग येशूची आरती, सत्य येशू पूजा अशा मार्गांनी भोळ्या भाबड्या हिंदूंना त्यांनी ख्रिस्ती धर्माकडे आकर्षित करायला सुरुवात केली. कालीमातेला मदर मेरीच्या रूपात सादर करण्यामागे सुद्धा हाच त्यांचा उद्देश होता. ही मिशनरींची जुनी योजनाबद्ध व्यूहरचना आणि अनेक आदिवासी बहुल भागांमध्ये हे मोठ्या प्रमाणावर चालतं. यामुळे तिथल्या लोकसंख्याशास्त्रात मोठ्या प्रमाणात बदल होतो. नंदुरबार जिल्ह्यातला नवापूर तालुका हे त्याचं एक उदाहरण आहे. आजही अनेक भागात फादर किंवा ख्रिस्ती मिशनरी लोक जे असतात ते हिंदू लोकांच्या, आदिवासी लोकांच्या भावनांशी खेळतात. म्हणजे अनेक आदिवासी भागात लोक आजारी पडल्यावर औषधं घेण्याऐवजी त्यांना प्रार्थना म्हणून मंतरलेलं पाणी दिलं जातं. देवळात जाऊ नका, दवाखान्यात जाऊन काही होणार नाही, आमच्याकडे या. मग प्रार्थना म्हणायची, त्यांच्या डोक्यावर हात ठेवायचा, त्यांना ते प्रार्थना म्हटलेलं पाणी द्यायचं आणि बरं झालं असं सांगायचं. आणि अशा पद्धतीने लोकांना भुलवून, त्यांच्या भावनांशी खेळून त्यांना धर्मांतर करायला भाग पाडायचं. मध्यंतरी माहीम चौपाटीवर सुद्धा असाच एक प्रकार घडला होता.
परमिशन मिळाली आहे का?
परमिशन ऐसा बातें करने के तुम लोगों बात नहीं
परमिशन घेतली? काय दाखवा जरा.
हे बघा, हे बघा.
परमिशन आहे तुमच्याकडे?
परमिशन कसं काय? क्या धर्म परिवर्तन का काम चल रहा है तुम्हारा? हाँ?
क्या धर्म ही करने के लिए बैठे क्या तुम लोग? हाँ?
करायचं नाही नाटकी. हे पुस्तक जमा कर.
हे घे, घे, घे.
व्हिडिओ बोल, व्हिडिओ सोशल मीडियाला आपल्या पोलीस स्टेशन.
पोलीस स्टेशनला फोन कर.
अरे पळती रे लोक, सगळे लोक. किती जण आहे बघ, हे बघ इथं घे पहिले.
फोन कर, फोन कर.
आणि आता चेंबूरचं प्रकरण ताजं असतानाच आंबिवली रेल्वे स्थानक परिसरात सुद्धा असाच एक धक्कादायक प्रकार घडलाय. तथाकथित संत रामपाल यांच्या अनुयायांनी उभारलेल्या एका पुस्तकाच्या स्टॉलवरून सनातन धर्मविरोधी अनेक पुस्तकं वाटल्याचा प्रकार घडलेला आहे. हरियाणातील हिस्सार इथे अनेक गुन्ह्यांमध्ये तथाकथित संत रामपाल हे सध्या शिक्षा भोगतायत, ते सध्या तुरुंगात आहेत, पण त्यांचे जे अनुयायी आहे ते अशा पद्धतीने बाहेर काम करतायत. स्टॉलवरच्या अनेक पुस्तकांमध्ये ब्रह्मा, विष्णू, महेश यांच्याविषयी आक्षेपार्ह, अवमानकारक आणि भ्रमित करणारे मजकूर हे स्पष्टपणे छापलेले आहेत. यातले एक पुस्तक आहे अंधश्रद्धा भक्ती खतरा ए जान. आता याच्यावर कुंभमेळ्याचा फोटो जो आहे तो छापलेला आहे आणि भगवे कपडे परिधान केलेले काही साधू यांचा फोटो छापलेला आहे. पण आतमध्ये ब्रह्मा, विष्णू, महेश यांना मानणारे राक्षस आहेत, हे देव नाहीत, अशी चुकीची आणि सनातन धर्मविरोधी वाक्य आहेत. विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दल यांना जेव्हा हे कळलं त्यांनी हा स्टॉल बंद पाडला. यावरून एक गोष्ट स्पष्ट होते की हिंदू समाजाची दिशाभूल करण्याचे, धर्मांतर करण्याचे आणि चुकीची माहिती पसरवून अपप्रचार करण्याचे प्रकार दिवसेंदिवस वाढत चाललेत. अनधिकृत प्रार्थना स्थळं, मदरसे आणि चर्चच्या माध्यमातून हे होतच आहे. पण तथाकथित संत म्हणवणारे रामपाल सारखे ज्या व्यक्ती आहेत त्यांच्यापासून सुद्धा हिंदू धर्माला धोका आहे.
त्यामुळे कोणत्याही संत किंवा साधू म्हणवणाऱ्या व्यक्तीकडे जाताना आपण डोळसपणे जावं. श्रद्धा असावी, पण ती अंधश्रद्धा नसावी. कोणतीही चुकीची माहिती, आपल्या धर्माविषयीची, संस्कृतीविषयीची माहिती मनावर हावी होऊ देऊ नये. आज चारी बाजूने हिंदू धर्मावर, संस्कृतीवर आक्रमण होतंय. त्यामुळे कोणत्याही प्रलोभनाला बळी न पडता आपल्या संस्कृतीवर, आपल्या धर्मावर आपण विश्वास ठेवला पाहिजे. फसवून किंवा जोर जबरदस्तीने केलेल्या धर्मांतरामुळे राज्याच्या अनेक भागात, विशेषतः जनजाती बहुल क्षेत्रांमध्ये लोकसंख्येचा समतोल बिघडतोय असं निदर्शनास आलंय. त्याचबरोबर धर्मप्रसारकांच्या आणि ख्रिस्ती लोकांच्या कारवायांमुळे सामाजिक सलोखा बिघडत असून कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झालाय. अरुणाचल प्रदेशमध्ये ख्रिस्ती धर्मांतरामुळे लोकसंख्याशास्त्रात मोठा बदल झालाय. आज अनेक राज्यांमध्ये सुद्धा हेच घडतंय. विधानसभेच्या पावसाळी अधिवेशनात सुद्धा धर्मांतर विरोधी कायद्यावर चर्चा झाली होती आणि आत्ताच्या हिवाळी अधिवेशनात हे विधेयक मांडलं जाण्याची शक्यता आहे. पण नुसता कायदा करून प्रश्न सुटणार नाहीये, तर कायद्याची कठोर अंमलबजावणी अतिशय गरजेची आहे. चेंबूर किंवा आंबिवलीच्या घटनेवरून एक गोष्ट सगळ्यांनीच लक्षात घेतली पाहिजे की प्रत्येक सुजाण नागरिकाने जागरूक राहणं गरजेचं आहे. आजच्या भागात इथेच थांबते, पण याविषयी तुम्हाला काय वाटतं ते नक्की कळवा आणि अशाच महत्त्वाच्या विषयांसह आपण पुन्हा भेटणार आहोत. त्यासाठी साप्ताहिक विवेकच्या यूट्यूब चॅनलला आजच सबस्क्राईब करा. धन्यवाद.